नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची प्रतीक्षा संपलेली आहे. सातव्या हप्त्याची आपण वाट पाहत होता. अखेर सातवा हप्ता जमा होणार आहे. शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे, याबाबतची आपण अपडेट घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. पाहू शकता स्क्रीनवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा आजचा शासन निर्णय आहे. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजीचा. तुम्हाला तर माहितीच आहे, आपण खूप प्रतीक्षेत होता, पण पात्रच लाभार्थ्यांना हा सातवा हप्ता मिळणार आहे. पहा, नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हे 6000 रुपये भेटतात आणि PM किसान मधून 6000 रुपये भेटत असतात. पहा, इथं 6000 रुपये भेटतात. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा आतापर्यंत 6 हप्ते हे आलेले आहेत. तर सातवा हप्ता हा आता सोडण्यात येणार आहे. यासाठी निधी वितरित करण्यात येणार आहे. पहा, माहे एप्रिल ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांच्या अदा करण्यासाठी निधी मागणी प्रस्ताव शासनास प्राप्त झाला आहे. एप्रिल ते जुलै महिन्याचा अद्याप हप्ता आला नव्हता, तर सातवा हप्त्याचा जो कालावधी होता तो संपून गेलेला होता आणि अखेर आज शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि नमो शेतकरी योजनेसाठी पहा, नमो शेतकरी योजनेसाठी जे काही PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यास पात्र होते त्याच अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्यावेळी देय लाभ नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत PFMS प्रणालीद्वारे 1932 कोटी इतका निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता कोणाला लाभ भेटणार आहे? जो PM किसानचा 20वा हप्ता भेटलेला आहे त्याच नागरिकांना भेटणार आहे. तर यासाठी 1932 कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि हा खर्च या लेखा शीर्षाद्वारे तुमच्या खात्यावरती डायरेक्टली जमा होणार आहे. त्यामुळे हा आनंदाचा GR आहे सर्व पात्र शेतकऱ्यांना. जे अपात्र आहेत त्यांना मात्र यापासून वंचित राहावं लागणार आहे. आता यासाठी तुमच्या कमेंट येणं गरजेचे आहेत की PM किसानचा 20वा हप्ता तुमच्या खात्यात आलेला आहे का? आला नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत, त्यामुळे कमेंट करा जरूर. त्याबद्दलचा नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यात येईल की तुमचे हप्ते का थांबलेत, अपात्र यादीत असाल तर पात्र कसे व्हायचं. आपल्यासाठी हे चॅनल महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप चॅनल आहे, फॉलो करून ठेवा. धन्यवाद.